तर राज्यातल्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर ऑक्टोबरचा हप्ता हा जमा करण्यात आलेला आहे. जवळपास 90% महिलांना याचा लाभ मिळालेला आहे आणि काही महिलांना या महिन्याचा लाभ काही कारणास्तव मिळालेला नसल्याची माहिती समोर येत आहे. 6 लाख महिलांना या महिन्याचे पैसे भेटले नसल्याची माहिती समोर येत आहे. तर त्यानंतर आता असा एक प्रश्न निर्माण झालेला आहे की नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार आणि त्यासोबतच अशी एक चर्चा आहे, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे मिळून 3 हप्ते एकत्र मिळणार का? तर लाडक्या ताईंनो, या संदर्भात समोर आपण व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता हा एकत्र मिळण्याचं नेमकं कारण काय? तर लाडक्या ताईंनो, समोर निवडणुका आहे आणि निवडणुकीच्या अगोदर राज्य सरकार हे तुमच्या खात्यावर हे 3 हप्ते जमा करणार असल्याची माहिती समोर येत आहे. आणि निवडणुकीच्या अगोदर जर राज्य सरकारने हे पैसे तुमच्या खात्यावर जमा केले तर सरकारला भरघोस यश मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे आणि त्यामुळे हे पैसे तुमच्या खात्यावर येण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. या संदर्भात अजूनपर्यंत कुठेही अधिकृत माहिती आलेली नाही. या हप्त्यांसंदर्भात जशी काही नवीन माहिती येईल, सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर त्या संदर्भात व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.